कोणत्याही कार्यक्रमासाठी अतिशय सुंदर आभार प्रदर्शन आपण पाहणार आहोत. फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. सर्वप्रथम आभार मानते आपल्या शाळेचे प्रिन्सिपल, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. उपस्थित सर्वच मान्यवर, त्यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन आपणास मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन करणारे शिक्षकवृंद, त्यांचेही आभार मानते. सोबतच आपल्या महत्त्वाच्या कामांमधून वेळात वेळ काढून आलेल्या तुम्हा सर्व पालकांचे मनापासून खूप खूप आभार आणि या सर्वात जास्त या छोट्या चिमुकल्यांचे आभार की ज्यांच्यामुळे या कार्यक्रमास शोभा आणली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.